भाऊ.
साहेब, काय सांगाल, आज आपण पवनेर गावाची संपूर्ण पाहणी केलेली आहे, काय परिस्थिती आहे?
नाही, पवनेर गावाची पाहणी केल्यानंतर अख्खं गाव पूर्णपणानं पाण्यानं वेढ घातलेलं आहे. आता आपण पाहत पाहिलं असेल की मी सुद्धा होडीत या ठिकाणी इथपर्यंत पाहणी करायला आलोय. गाव मोठं आहे, राशनापासून सगळी व्यवस्था इथं आहे का नाही ही पाहणं लोकप्रतिनिधी म्हणून आमची आहे. मी, मी प्रशासनाला सुद्धा सोबत घेऊन आलोय. असंच पवनेर सारखं डिग्रसला आहे, तेलसमुख आहे, बोरखेड आहे, रामेवाडी कसारवाडी आहे, या गावांना सुद्धा या गोदाकाठ ज्यावेळेस पूर येतो, पाणी जास्त सोडलं जातं, त्यावेळेस ही परिस्थिती निर्माण होते. पण या परिस्थितीमध्ये आता पाहिलं तर काही घरांचं पण नुकसान झालंय, दुकानांचं नुकसान झालंय. घरांचं दुकानाचं जे नुकसान झालेलं आहे त्याच्यात तात्काळ मदत करण्याच्या बाबतीत मी प्रशासनाला सांगितलंय. पण त्याचबरोबर सगळ्यात मोठं नुकसान हे शेतकऱ्यांचं झालंय की त्यांची पूर्ण पिकं आज पाण्याखाली आहेत. इथली हजारो हेक्टर जमीन ज्याच्यात कापूस आहे, सोयाबीन आहे, हे तर पूर्ण गेलंच पहिल्या दुसऱ्या अतिवृष्टीमध्ये. या याच्यात अतिवृष्टी होती आणि पाणीही सोडलं होतं, गोदावरीला पूरही आला होता. अशा तिहेरी संकटामध्ये या भागातले सर्व शेतकरी अडकले होते. आणि त्यात सगळ्यात मोठं संकट आज शेतकऱ्यांच्या वर आहे की त्यांचं कुठलंही पीक, ना ऊसाचं, ना कापसाचं, ना सोयाबीनचं कुठलंही पीक त्यांच्या हातात येत नाही. म्हणून मी शासनाला या ठिकाणी विनंती करणार आहे की काही करून या सर्व शेतकऱ्यांना, मग ते सोयाबीनचा असेल, काप कापसाचा असेल की ऊसाचा असेल, यांना आपण पूर्णपणानं आर्थिक मदत केली पाहिजे. आणि मला खात्री आहे की अशा परिस्थितीत संकटाच्या काळात नैसर्गिक आपत्ती शेतकऱ्याला वर आल्यावर हे महायुतीचं सरकार सुद्धा खंबीरपणानं शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहील.
भाऊ, एकंदरीत पंधरा तारखेला या ठिकाणी शेतकरी जे होते अ, बँकेच्या दारात बसले होते, त्यांचे खाते गोठवले गेले. आता या परिस्थितीमध्ये त्यांचे खाते गोठवण्यासाठी जो
तो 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 परिस्थिती ते एक वेगळा विषय आहे.
आज आज शेतकऱ्यांना.
त्या त्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी मी बोललो आणि लवकरच ते प्रश्न सुद्धा या आठवड्याभरामध्ये निकाली लागणार आहे. खाते गोठवण्याच्या संदर्भात जे शेतकऱ्यांना आम्हाला जी माहिती दिली गेलेली आहे ती कारणं वेगळी आहेत, पण या ठिकाणी आता कुठलंही कारण करून बँकेत जमणार नाही, तर ही गोठवलेली खाती सुद्धा तात्काळ उठवली गेली पाहिजे. तर मी आठवड्याभरात ती उठवणार आहे.